हाय मित्रांनो, कसे तुम्ही? तर आज आपण खेळतोय स्पायडरमॅन. तर आल्या आल्या आपल्याला एक मिशन आलाय, तर तो आपण करूया. तर मित्रांनो मित्रांनो तर मित्रांनो दोन मिनिटं जरासं थांबा. तर मित्रांनो हे बघा आपण आलोय. ही फाईट पण झाली, तर ॲड लागली तर जराशी थांबा. मित्रांनो आपण आलोयच, पुढं पण आहे.
हाँ हाँ हाँ, अभी तो
तर मी घेणार आहे वेनम.
पच्चीस लाख ही मिलेगा। पचास कलेक्टर साहब ने तुरंत ही मुझे भी पच्चीस लाख हो गए।
तर मित्रांनो मित्रांनो आपण पुढं पण बरेच मिशन करणार आहे. तर मित्रांनो आपल्याला बरेच कॅरेक्टर्स पण खोलणार. तर मित्रांनो मित्रांनो तर सोर मिळालाय. तर मित्रांनो आपल्याला एक मिशन आलाय, तर तो आपण करूया. ह्या गाडीला आपल्याला करायची. मी खूप चांगलं टॅप टॅप करते हो झालं आहे. तर मित्रांनो परत आले ॲड, जरा थांब. तर मित्रांनो जराशी ॲड संपन तोपर्यंत तुम्ही थांबा आणि आपण पण करणारच आहे. यस, चला ॲड संपली. तर मित्रांनो ॲड संपायला चालली. Three two and three two आणि मित्रांनो आला आत्ताशी आले. हे पण झालं. आपल्याला अजून एक कारला थांबवायची.
या. तर मित्रांनो, खूप जोरात जोरात टॅप टॅप करावं लागणार आहे. आपलं थांबले कार. टोटल चार करायचे आहेत. मित्रांनो, तेव्हा ती कार चालली. अबे यार, धोका झाला.
मुझे पसंद है वो जो मुझे पसंद नहीं।
मित्रांनो, मी टॅप टॅप करतोय तर एक कार थांबली.
बल्लू जी, हिंदुस्तान में आज तक जितने आदित्य पैदा हुए हैं सबका पता निकालो।
जर
ठीक है।
तर मित्रांनो, आपण हे पण गेम खेळूया.
B M C officer Income tax targeted by I B officer के लिए खैबर। सबके मुंह पर एक ही सवाल, आखिर कौन है, नायक या खलनायक?
ये है विजय सबनीस, काफी सारी प्रॉपर्टीज निकल रही है इसके नाम पर।
दस बाप के नाम पे है, पांच चाचा के नाम पे और पंद्रह टिप्सी के नाम पे।
ये टिप्सी कौन है? बीवी?
टिप्सी उसकी सात साल की कुतिया का नाम है।
ये कुतिया तो पक्का सोने के बिस्किट खाती होगी सर।
क्या जमाना आ गया है सर, बेईमानी का काम आप सबसे वफादार जानवर के नाम पे कर रहे हो।
एक काम करो अनिल,
Yes sir.
तर मित्रांनो, आपण खेळत होतो.
उसका नाम सूची से निकाल के तीसरे पे डालो।
जी सर। सर, ये आठ करोड़ का पुणे के पास बंगला भी है टिप्सी के नाम पे।
तर मित्रांनो, ॲड संपली झाले.
दूसरे पे डालो उसे।
हो, एक मिशन आलंय, तर बघूया कोणतं मिशन.
सर, जस्ट दो मिनट पकड़ने के लिए सेंट्रल से सी बी आई ऑफिसर पहुंचा।
हो, फायटिंगचं आहे, चला जाऊया.
Who's this guy? दिन दहाड़े तहसीलदार को उड़वा दिया, मार भी दिया, F I R छापी, and then what? इसको सरेंडर केस के that's all.
या. तर मित्रांनो, एक ॲड लागली आहे, तर जरासं थांबा. तर मित्रांनो, एक ॲड वाटते. हां,
वापर वापर वापरशील आणि म्हणशील झालाच नाही.
Sorry sir.
तर मित्रांनो,
छाती पर तमगे और कंधे पर सितारे काम करने से मिलते हैं, सॉरी बोलने से नहीं।
तर हां, ॲड संपली आणि आपल्याकडे दुसरं मिशन पण आलाय पुढचाच आहे. येस मित्रांनो, इथं इथला पण मिशन झालाय. मित्रांनो, मी बऱ्याच वेळा गेम खेळतोय, तर आय जर डी एंड तर आपण करूनच ठेवू. येस मित्रांनो, आज डी एंड करूनच ठेवू आपण.
इसीलिए
तर मित्रांनो, आज ही साठी एंड करूनच
सवाल है कि कैसे रिस्क
यार. मित्रांनो, परत पळाली कॅट.
जितने भी करप्ट लोग हैं शहर में,
कॅट गर्ल परत पळाली.
करता है कि इंसान के
रोजच पळती. यस मित्रांनो, ही रोजच पळती.
मैं आप लोगों के माध्यम से सबको भरोसा दिलाना चाहता हूं कि पूरे स्टेट की सेफ्टी की जिम्मेदारी हमारी है। Don't worry. Next.
Sir, अब तक कई बार पैनिक होने वाला हूँ, लेकिन पुलिस ने अब तक कुछ नहीं किया।
देखिए, हम तो सिर्फ लोगों को पैनिक होने या डरने की जरूरत नहीं है।
चश्मा लगा और उतार, अच्छे लोगों को कहीं भी अच्छी
और स्पेशली एक ऐसे मुजरिम से जो छुप कर वार करता है, सामने आने की हिम्मत नहीं। So relax, okay? बिना गोली के नागपुर को छोड़।
कि पुलिस अपना काम बहुत अच्छे तरीके से करना जानती है।
तर मित्रांनो, मी याने कोशिश करतोय. Yes.
On this final level, if you swallow this building right here, you unlock.
तर मित्रांनो, आपला गोल आहे, त्याला घ्यायचा. चला.
ए, याची बोलती का बंद झाली रे?
आप
पकड़ के एसीपी भुवनेश्वर को। Sir, Nagpur Tawde has been kidnapped.
मतलब अब तक सात विकेट गिर चुके हैं।
तर मित्र मित्रांनो, यात संपली. तर चला, आता काय आहे तर नाही आज.
सर, तीन ओवर अभी भी बाकी।
आपल्याला फिरायचं तर फिरून द्या. तर मित्रांनो, अजून आपलं हे तर अनलॉक नाही झाले, हे पण होणार आहे. येस मित्रांनो, हे पण होणार आहे. आयरन मॅनचं भेटले, एक स्पायडरमॅनचं भेटले.
जाके ऊपर उठाने बुलाया है।
ओ लॅम्बोर्गिनी.
वो सामने काम वाला दिख रहा है, उसको बोल मैंने बाहर निकाल दिया।
मित्रांनो, लॅम्बोर्गिनी सियाना पण चालवणार आहे.
उसे मारने के लिए यमराज को खुद नीचे आना पड़ेगा।
तर मित्रांनो, ॲड संपायला संपली. आता आपण चालवणार लॅम्बोर्गिनी. याच्यात ब्रेक ब्रेक काय नाही, एक्सिलेटर. तर आपल्याला जोरात चालायची, शंभरच्या स्पीड एम पी एच तुम्ही टाकणार आहे. Yes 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 full full speed, full speed. हो मित्रांनो, आता अजून ॲड लागली, जरा थांब. तर मित्रांनो, हो, अजून एक ॲड आली, तर थांब.